श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे भागवत एकादशी आणि या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी एके ठिकाणी दिवा हा लावायचा आहे. त्यासोबतच दिव्याखाली आपल्याला एक वस्तू ही सुद्धा आवर्जून ठेवायची आहे आणि दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन वस्तू टाकायच्या आहेत. यामुळे आपले जे काही दुर्भाग्य आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती संपेल आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. आता यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करायचा आहे संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला साडेसहा ते साडेसात या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. तुम्हाला एक कणकेचा चौमुखी दिवा तयार करायचा आहे. कणकेचा दिवा तयार करायला तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकता. कणकेचा दिवा जर तुम्ही तयार करणार असाल तर कणिक जी आहे तर ती घट्ट मळायची आहे. हा दिवा तयार करताना त्या कणकेमध्ये आपल्याला मीठ बिलकुल घालायचं नाही आणि तुम्ही हा दिवा वाफवून घेऊ शकता. वाफवल्यामुळे काय होतं तर दिव्याचा जो आकार आहे तर तो कॉन्स्टंट राहतो. आणि यामध्ये आपल्याला चार वाती घालायच्या आहेत, सोबत यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. असे तुम्ही एक किंवा दोन दिवे तयार करून घ्यायचे आहेत. मुख्य दरवाजामध्ये आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. मुख्य दरवाजाच्या दोन्हीही बाजूला तुम्ही दिवा प्रज्वलित केला तरी चालेल, नाहीतर एका बाजूला केला तरी सुद्धा चालेल. आणि हा दिवा प्रज्वलित करण्या अगोदर आपल्याला दिव्याखाली एक वस्तू तर ही सुद्धा आवर्जून ठेवायची आहे. तुम्हाला एक तामण किंवा प्लेट घ्यायची आहे आणि यामध्ये तुम्हाला तांदळापासून स्वस्तिक तयार करायचं आहे. तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते थोडेसे हळदी कुंकवाने रंगीत करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला यापासून स्वस्तिक तयार करायचा आहे आणि बरोबर या स्वस्तिकवरती मध्यभागी आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर हात जोडून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. श्रीहरी विष्णूंचे सुद्धा स्मरण करायचे आहे, कारण जर विष्णू प्रसन्न असतील तर माता लक्ष्मी ही सुद्धा प्रसन्न असते. जेथे विष्णू असतात तेथे माता लक्ष्मी सुद्धा असते, त्यामुळे विष्णूंचे स्मरण करायचं आहे. अकरा वेळेला तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर सोळा वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. सोळा वेळेला म्हणणे शक्य नसेल तर एक वेळेला आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. आणि हे सर्व म्हणत असताना तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये दोन कापूर आणि दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि या आपल्याला उजव्या हातामध्ये पकडूनच आपल्याला विष्णूंचा मंत्र आणि माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. आणि यानंतर या ज्या वस्तू आहेत तर त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आपल्या घरामध्ये येणारी पॉझिटिव्हिटी असेल, निगेटिव्हिटी असेल तर ती मुख्य दरवाजातूनच आत येत असते आणि कापूर जो आहे तर तो नकारात्मकता नष्ट करण्याचं काम करत असतो आणि लवंगा ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करतात. आणि लवंगा घेताना तुटलेल्या फुटलेल्या न घेता व्यवस्थित फूल असलेल्या अखंड लवंगा घ्यायच्या आहेत.
असा दिवा आपण आपल्या मुख्य दरवाजामध्ये लावू शकतो. तसंच आपण देवघरासमोर सुद्धा तुपाचा दिवा लावू शकतो आणि तुळशी मातेजवळ सुद्धा हा दिवा लावू शकतो. नक्की तुम्ही एकादशीच्या दिवशी मुख्य दरवाजामध्ये असा दिवा लावा. रोज लावला तरी चालेल, परंतु तुम्ही निदान एकादशी, पौर्णिमा, अमावस्या अशा तिथींना तरी असा चौमुखी दिवा जर आपण मुख्य दरवाजामध्ये लावला तर माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्यावरती प्रसन्न राहते, आपल्या घरावरती तिची कृपा राहते. आणि जेव्हा माता लक्ष्मीची आपल्या घरावरती कृपा असते तर तेव्हा आपले जे काही दुर्भाग्य आहे तर ते संपत असते.